राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक बातम्या. अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून सुरुवात. संपूर्ण कर्जमाफीसह भावांतर बोनसची मागणी. राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतरचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्याने कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात येईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. 3 मार्च ते 21 मार्च कालावधीत अधिवेशन होणार सुरू. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी काँग्रेसचा आक्रमक पवित्रा. संपूर्ण कर्जमाफीसह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर जिल्हा ग्रामीण काँग्रेसच्या वतीने सोमवारी संविधान चौकात आंदोलन करण्यात आले आहे. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी. लाडक्या बहिणींना मिळणार 8 मार्च रोजी 3000 रुपये. अर्थमंत्री अजित पवारांनी सादर केल्या पुरवणी मागण्या. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला नाही, त्यामुळे विरोधकांकडून सरकारवर कठोर टीका करण्यात आली. त्यामुळे आता दोन्ही म्हणजेच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र जमा करण्यात असल्याची माहिती समोर आली आहे. विदर्भात उन्हाचा चटका वाढला. विदर्भात देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद. विदर्भात उन्हाचा चटका चांगलाच वाढला. सलग दुसऱ्या दिवशी विदर्भात देशातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. आज सकाळच्या गेल्या 24 तासामध्ये विदर्भातील ब्रह्मपुरी येथे देशातील सर्वाधिक 38.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. सोयाबीनची सरकारी विक्री खेळ बिघडणार. सरकारकडून 20 लाख टन सोयाबीन खरेदी करूनही बाजाराला आधार मिळालेला नाही. आता सरकारचं हे सोयाबीन खुल्या बाजारात विकण्याच्या हालचाली करत असून त्यामुळे सोयाबीनच्या बाजारावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. यंदा तुरीचे उत्पादन भरघोस, पण केवळ 25% खरेदीची शक्यता. सोयाबीननंतर आता राज्यात हमीदराने तूर खरेदी केली जात आहे. कृषी विभागाकडून मिळालेल्या प्राथमिक अंदाजानुसार राज्यात तुरीचे यंदा 11,90,196 टन उत्पादन होईल. 15 वर्षाच्या तुलनेत सोयाबीनची 10 पट जास्त खरेदी. सोयाबीन खरेदी 10% झाली आहे असे विरोधक सांगत असले तरी गेल्या 15 वर्षातील खरेदीपेक्षा 10 पट जास्त सोयाबीन खरेदी झाली आहे असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी साधला आहे. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ 500 किलो वॅटचा सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारत व महाविद्यालयाच्या छतावर 500 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारले जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील 50 ग्रामपंचायतींना निवडणुकीची प्रतीक्षा. सोलापूर जिल्ह्यातील मुदत संपलेल्या 50 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाने प्रभाग रचना, सरपंच आरक्षण यादी, मतदार यादी अशी आवश्यक प्रक्रिया पूर्ण करून ठेवली आहे. मराठवाड्यातील प्रकल्पातून उन्हाळी आवर्तनाची तयारी, शेतकऱ्यांना दिलासा. मराठवाड्यातील विविध प्रकल्पांमधून उन्हाळी हंगामासाठीची पाण्याची आवर्तन दिली जाणार आहे. अर्थात काही तांत्रिक अडचणी आल्या तरच आवर्तन बदल करण्यात येईल. कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांकडे नव्या जबाबदाऱ्या. येथील राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्पाचे प्राध्यापक डॉक्टर DK Patil यांच्याकडे बदनापूर येथील कृषी महाविद्यालयाच्या प्राचार्य पदाचा पूर्णवेळ पदभार देण्यात आला आहे.
तुरीला 450 रुपये बोनस अर्थसंकल्पात जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. सरकारच्या आयात धोरणामुळे तुरीच्या किमती कोसळल्या असून कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही क्विंटलला 450 रुपये बोनस मिळावा अशी मागणी केली जात आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी बुलढाण्यात गाळमुक्ती मोहीम. जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी अधिक होत आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला दुष्काळ सदृश परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. सोयाबीनचे भाव खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्याने वाढतील का? सोयापेढ्याचे कमी किमतीचा फटका सोयाबीनच्या दराला बसून सोयापेढ्याच्या कमी किमतीचा फटका सोयाबीनच्या दराला बसत असून शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढली आहे. अनियमितता आढळल्याने 30 कृषी केंद्राचे परवाने कायम रद्द. कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी केंद्राची नियमित तपासणी करण्यात येत आहे. या तपासणी दरम्यान गेल्या वर्षभरात जिल्ह्यातील विविध कृषी केंद्रात अनियमितता आढळून आल्या. सांगली जिल्हा बँकेतील बंद खात्याचे 50 कोटी रिझर्व्ह बँकेकडे. जिल्हा मध्यवर्ती बँकमधील गेल्या 10 वर्षापासून बंद असलेल्या जिल्ह्यातील 217 शाखामधील 1,91,000 वर खातेदारांची 50 कोटी रुपयांची रक्कम रिझर्व्ह बँकेकडे जमा करण्यात आली आहे. साताऱ्यात 834 कृषी मित्र नियुक्त, पण निधी अभावी काम ठप्प. कृषी विभागाच्या विविध योजनांच्या प्रसारासह शेतकरी आणि कृषी विभाग यांच्यातील दुवा म्हणून काम करण्यासाठी कृषीच्या आत्मा विभागाकडून कृषी मित्र, शेतकरी मित्र नियुक्त केले जातात. शेतकऱ्यांच्या परदेशी अभ्यास दौऱ्यासाठी 1 कोटी 40 लाखाच्या निधीला मान्यता. शासन निर्णय सरकारने सोमवारी प्रसिद्ध केला आहे. परंतु 2023-2024 मध्ये अभ्यास दौरा आयोजित न करता चालू वित्तीय वर्ष 2024-2025 यासाठी निधी मागणीला मान्यता देण्यात आली आहे. जळगाव डाळीला परदेशात वर्षभरातील 30हून अधिक देशांमध्ये 500 कोटीची निर्यात. जळगाव अस्सल सोने, केळी व कापसासाठी प्रसिद्ध असलेल्या जळगाव शहराचे नाव आता डाळ उद्योगानेही जगाच्या नकाशावर ठळकपणे येत आहे. जळगावात उत्पादित होणाऱ्या सर्व प्रकारच्या डाळींना चवीमुळे देशातील पसंती मिळते. वर्षभरात जळगावातून 25 ते 30 देशांमध्ये निर्यात होणाऱ्या 5000 टन डाळीच्या निर्यातीमधून तब्बल 500 कोटी रुपयाचे विदेशी चलन भारतात येत आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी.